तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मराठवाडा केसरी मौजे गांधेली छत्रपती संभाजीनगर येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा व संतोष तोडकर यांचा सुंदर आणि लक्षा व साई आणि सम्राट नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळतील. तर मित्रांनो, साई आणि सम्राट आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सुंदर आणि लक्ष आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर आणि लक्षा व साई आणि सम्राटला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.